ते महाबली माझे खासदार आमदार आपले त्यांना वाटलं आता मी दोऱ्यातच येईल पण आता माहीत नव्हतं कमळ काढलं की कशी हवा खुश होते म्हणून काय राहिलं कुठे काय राहिलं खासदार केलं उभे राहिले चार लाख मतात पडले ते उभे ते उभे राहिले तर दुसऱ्याच केलं पुढे पारवायला न उभं चार लाख मतात पडले आता कुठे करायला फक्त भाष्य करायचे काहीतरी शिवीगाळ करायची अरबाचे बोलायचं त्यांना म्हटलं बाबा पच्चित निवडून दाखव जेडपीला येऊन दाखव त्याच्या गावातील ग्रामपंचायत तरी येऊन दाखव एकदा पक्षातून माणूस गेला की त्याचं पुण्य संपलं समजा मी असं सांगितलं तुम्हाला भाजप काय झालं तुम्हाला एकदा खासदार केलं एकदा आमदार केलं आणि तुम्ही विशाल त्या ठिकाणी वाटेल तसं तोडसूक घेतायत नेत्यांना शिव्या घालतायत मला वाटतं त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागत आहेत आता परत ते तुम्हाला पुढे दिसणार नाही पुढे दिसणार नाही राजकारणाच्या कुठेच सापडणार नाही पण पक्ष असा आहे आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा न हो शेअर करायला विसरू नका